श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आज आपण पाहणार आहोत भगवंताच्या नैवेद्याचे प्रकार किती. पहिला प्रकार आहे त्याला म्हणतात लघु नैवेद्य. लघु नैवेद्य म्हणजे काय? दररोज सकाळी जे आपण घरची पूजा करतो किंवा शांतिकर्म असतं, पुष्टिकर्म असतं, मग अशा वेळेस पुण्यावाचनादी जी कर्म घडत असतात, नित्याची पूजा घडत असते, अशा वेळेस खडी साखरेचा किंवा गुळखोबऱ्याचा, दूध साखरेचा, पेढ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. याला म्हणतात लघु नैवेद्य. दुसरा प्रकार जो असतो नैवेद्याचा त्याला म्हणतात प्रसाद नैवेद्य. म्हणजे काय, सत्यांची व्रतं असतात, संकष्टीचं व्रत असतं, अशा व्रताच्या वेळेस भगवंताला स्पेसिफिक विशेष प्रसाद बनवला जातो. जर सत्यान भगवंताला आपण रव्या सव्वा प्रमाणात बनवलेल्या रव्याचा प्रसाद दाखवला जातो, गणपती बाप्पाला मोदक दाखवले जातात. मग हे नैवेद्य दाखवल्यानंतर यजमानांना दिल्यानंतर उपस्थितांना ते वाटण्यात येतात, याला म्हणायचं प्रसाद नैवेद्य. आणि तिसरा जो प्रकार आहे त्याला म्हणायचं आहे महानैवेद्य. महानैवेद्य म्हणजे काय, तर साधारणतः पाच प्रकारचे अन्नपदार्थ त्याच्यामध्ये असायला पाहिजे. पहिला जे आहे भक्ष्य, हे चावून खाण्याचे पदार्थ, चपाती म्हणा, भाकरी म्हणा, पुरी म्हणा. दुसरा जो आहे तो भोज्य, म्हणजे मसाले भात, दही भात यासारखे पदार्थ. तिसरा जो आहे लेय. लेय म्हणजे काय, चाटून खाण्यासारखे, पंचामृत, खीर, लोणचं. त्यात चौथा भाग जो आहे चोष्य, चोखून खाण्याचे, शेवग्याच्या शेंगा म्हणा किंवा उसाचे गरे म्हणा. आणि पाचवा भाग जो आहे पेय, खीर, बासुंदी यासारखे पिण्याचे पदार्थ. मग ह्या पाच प्रकारच्या पदार्थांनी युक्त जे ताट असतं, नैवेद्य असतो, त्याला महानैवेद्य असं म्हणायचं. हा महानैवेद्य म्हणजे जणू काही पंचप्राणांच्या आहुत्या भगवंताला आपण अर्पण करत असतो, पंचप्राण अर्पण करत असतो, असा तो भाग आहे. म्हणून त्याचे मंत्र पण फार सुंदर आहेत. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. मग मध्ये आपण देवाला प्यायला पाणी देतो, नैवेद्यार्थे मध्ये पाणी समर्पयामि. पुन्हा नैवेद्य, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. आणि मग हात धुवायला, तोंड पुसायला, प्यायला पाणी दिलं जातं. उत्तरापोषण म्हणजे प्यायला पाणी, हस्तप्रक्षालन म्हणजे हात धुवायला, मुखप्रक्षालन म्हणजे तोंड पुसायला. असं पाणी दिल्यानंतर भगवंताच्या हाताला वास येऊन अन्नपदार्थाचा म्हणून चंदन किंवा अत्तर लावायला दिलं जातं. त्याला करोदवर्तनार्थ असं म्हटलं जातं. कर म्हणजे हात. अशा प्रकारे हाताला वास होऊन अन्नपदार्थाचा म्हणून आपण चंदन अत्तर देतो. मग असा हा नैवेद्य भक्तिपूर्वक परमेश्वराला आपण अर्पण करत असतो आणि हा अर्पण केल्यानंतर तो प्रसाद आपण म्हणून खायचा असतो. पण बहुतेक वेळा असं होतं गणपती गौरीच्या वेळेस की ही ताटं तशीच्या तशी ठेवली जातात देवाजवळ आणि मग ती खूप तासानंतर कुठेतरी गाईला घातलं जातं किंवा विसर्जन केली जातात. तर असं होता कामा नये. भगवंताला नैवेद्य का दाखवायचा असतो? अन्नाच्या शुद्धीसाठी. अन्नपदार्थ बनवत असताना अनेक प्रकारची पातकं घडत असतात, ती पातकं नष्ट व्हावीत, अन्नाला अजून सात्विकता यावी, शुद्धता यावी, म्हणूनच तर भगवंतासमोर अन्नपदार्थ दाखवले जातात. भगवंत कुठे जेवतो? तो तर भावनेचा भुकेला आहे. पण हे दाखवल्यामुळे अन्नपदार्थाची सात्विकता, त्याची शुद्धता वाढत असते. आणि असे शुद्ध पदार्थ, सात्विक पवित्र पदार्थ जेव्हा आम्ही खातो तेव्हा देहाला पुष्टी मिळत असते, भगवंताचा पुष्टीरूपी आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून जे काही पदार्थ प्रसाद आपण दाखवतो ते सर्व आपण भक्षण केले पाहिजेत, तरच त्याचं पुण्य प्राप्त होत असतं. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.